सहा सात थर लावणं हा तर एक दहीहंडीचा कॉमन विषय होता, पण आठ नऊ आणि त्यानंतर सातत्याने या वर्षी दोन हजार पंचवीस साली मला वाटतं तीन वेळा थर लावून हॅट्रिक करणारे जय जवान गोविंदा पथक दहा थरांचा विश्वविक्रम यांनी देखील केलेला आहे. या मराठी मुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. सन्मान चिन्ह आणि एक लाख रुपयाचा धनादेश त्यांचे प्रशिक्षक संदीप ढवळे या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. गोविंदा पथकामध्ये जी काही कलाटणी केलेली आहे सर्व त्याचा श्रेय बऱ्यापैकी संदीपला जातं. जय जवान गोविंदा पथक दहा थरांचा विश्वविक्रम, एक लाख रुपयाचा धनादेश आणि सन्मान चिन्ह. या दोन्ही मराठमोळ्या विभागातून असलेल्या आपल्या जोगेश्वरीतल्या संस्था, कारण या दोघेही संस्थांनी हा विश्वविक्रम रचला तेव्हा मनामध्ये आम्ही देखील गोविंदा आपला फिरत असतो, त्याला आम्हाला युट्यूबवरती बघायला झालं त्याला की बाबा या दोन्ही संस्थांनी हा दहीहंडीमध्ये विश्वविक्रम केलेला आहे. आणि त्याच्यासाठी मी एका व्यासपीठावर एकच ओळ त्याला बोललो होतो तिकडे ठाण्याला, मराठ्यांची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला, मराठ्यांची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला, सांगून गेला मराठ्यांचा राजा अवघ्या विश्वाला, छत्रपती शिवाजी महाराज की. अशा मराठी एकजूट करणाऱ्या मुलांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. ही एकजुटीची ताकद आहे दहा थरांची. त्या गोविंदापेक्षा यांची एकजूट महत्वाची आहे. मी मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, बाळासाहेब.